नमस्कार मंडळी, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. आज आपण या व्हिडिओमध्ये साडेतीन शक्तिपीठं यांचा इतिहास थोडक्यात जाणून घेणार आहोत. तर दक्ष प्रजापती नावाचा राजा होता आणि त्यांची पुत्री देवी सती हिचा विवाह भगवान शंकरांसोबत झाला होता. दक्ष प्रजापतींनी एक दिवस भव्य असा यज्ञ समारंभ आयोजित केला होता आणि त्या समारंभामध्ये आपली पुत्री देवी सती आणि भगवान शंकरांना आमंत्रण दिले गेले होते. या समारंभामध्ये भगवान शंकरांचा खूप अपमान करण्यात आला. हा केलेला अपमान देवी सतीला सहन झाला नाही, म्हणून तिने त्या क्षणी यज्ञवेदामध्ये उडी मारून स्वतःचे जीवन संपवले. भगवान शंकरांना जेवढा राग स्वतःच्या अपमानाचा आला नाही, त्याहीपेक्षा अधिक दुःख सतीच्या मरणाने झाले. या दुर्घटनेने भगवान शिव अस्वस्थ झाले. त्यांनी सतीच्या मृत शरीराला खांद्यावर घेऊन प्रलयकारी असा तांडव नृत्याला आरंभ केला. यामुळे संपूर्ण विश्व विनाशाच्या मार्गावर येऊन पोचले. ही सर्व स्थिती पाहून सर्व देवता श्री विष्णूंजवळ गेले आणि हा प्रलय रोखण्यासाठी त्यांच्याकडे प्रार्थना केली. देवतांच्या विनंतीवर भगवान विष्णूंनी सुदर्शन चक्राने सतीच्या शरीराचे 108 भागामध्ये हळूहळू खंडित केले. अशा प्रकारे देवी सतीच्या शरीराचे 108 भाग झाले. ज्या ज्या स्थानावर देवीच्या शरीराचा अंश पडत होता तिथे शक्तिपीठ स्थापन झाले.